घरामध्ये पैसा टिकत नाही, आजच बाहेर काढा घरातील या दहा वस्तू, नाहीतर आयुष्यभर वास्तुदोष संपणार नाहीत. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला कधी असे वाटते का, खूप मेहनत करून सुद्धा पैसा घरात टिकत नाही, कमाई खूप होते पण खर्च त्याहूनही जलद जास्त असतो? जर असं होत असेल तर कदाचित तुमच्या घरात स्वतःच्या अशा काही गोष्टी असतील ज्या तुमच्या प्रगतीच्या सगळ्यात मोठ्या शत्रू ठरत आहेत. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्ही स्वामींचे भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा, कारण जेव्हा श्रद्धा आणि विश्वास एकत्र असतो तेव्हा प्रत्येक अडचण सोपी होते. मंडळी, वास्तुशास्त्र फक्त विटा आणि दगडाची गोष्ट करत नाही, ते बोलतं ऊर्जेची, स्पंदनाची आणि जीवनाच्या दिशेची. घरात ठेवलेली एक छोटीशी वस्तू देखील तुमचं नशीब बदलू शकते किंवा पूर्णपणे बिघडवू सुद्धा शकते. आता थोडा विचार करा, तुम्हाला नेहमी असं वाटतं का की उगाचच उगाच तणाव आहे, पैसा येतो पण एखाद्या छिद्रातून वाळूसारखा निसटून जातो, इतकं लोक प्रगती करत आहेत आणि तुम्ही तिथेच थांबलेले आहात? तर आता सावधान व्हा, कारण हे सगळं कदाचित तुमच्या घरात लपून बसलेल्या दहा वास्तुदोषामुळे होत असेल आणि तुम्हाला याची कल्पनाही नसेल. वास्तुशास्त्र सांगतं की प्रत्येक वस्तू जरी ती निर्जीव असली तरीही कदाचित ऊर्जा घेऊन येते आणि जर ती ऊर्जा नकारात्मक असेल तर ती केवळ तुमच्या पैशाला नाही तर तुमच्या शांततेला, तब्येतीलाही आणि यशाला हळूहळू संपवते. पण काळजी करू नका, आज मी तुम्हाला अशा गोष्टीबद्दल सांगणार आहे ज्या दहा वस्तू आजच तुम्ही तुमच्या घरातून बाहेर काढून टाकल्या पाहिजे. तर विश्वास ठेवा, तुम्हाला श्रीमंती होण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही. यापैकी काही गोष्टी तर अशा आहेत ज्या आपण रोज पाहतो, पण आपण कधी विचारच करत नाही की याच आपल्या अडचणीचं आर्थिक मूळ कारण आहेत. कदाचित ह्यापैकी एखादी गोष्ट आजही तुमच्या दारात, मंदिरात किंवा कपाटात लपलेली असेल, जी तुमच्या घरातील बरकत रोखून बसली आहे. चला तर मग जाणून घेऊया वास्तुशास्त्राच्या रहस्यमय या गोष्टी, जिथे प्रत्येक दिशा काहीतरी सांगते, प्रत्येक वस्तू एक संकेत देते आणि घराच्या प्रत्येक कोपऱ्यात तुमचं नशीब लिहिलेलं जातं. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा चुका तुमच्या जीवनात पुन्हा कधीच घडू नयेत. आणि जर व्हिडिओ आवडला, तुम्हाला उपयोगी वाटला तर शेअर नक्की करा, कारण तुमच्यामुळे कुणाचं जीवन सकारात्मक वळण घेऊ शकतं. तर आता जाणून घेऊया या दहा गोष्टीबद्दल ज्या घरातून बाहेर काढताच धन, शांती आणि सुख स्वतः चालत तुमच्या दारात येतील. नंबर वन. तर मंडळी, आता आपण बोलणार आहोत अशा एका चुकीबद्दल जी लोक अनेकदा करतात आणि त्याचा थेट परिणाम त्याच्या नशिबावर, शांततेवर आणि समृद्धीवर होतो. ती चूक म्हणजे देवी देवतांच्या भग्न मूर्ती किंवा तुटलेल्या प्रतिमा घरात जपून ठेवणे. अनेक वेळा पूजेच्या दरम्यान मूर्ती तडकते किंवा फोटोचे कोपरे फाटतात. आपली भावना त्यांच्याशी जोडलेली असते, त्यामुळे आपण ती फेकणे पाप समजतो. पण तुम्हाला माहीत आहे का, वास्तुशास्त्रानुसार हे पाप नाही तर हा एक मोठा दोष आहे जो तुमच्या प्रगतीपुढे एक भयंकर अडथळा उभा करू शकतो. भग्न मूर्ती किंवा फाटलेल्या तुटलेल्या मूर्तीची प्रतिमा घरात ठेवल्यामुळे एक हळूहळू पसरणारी पण तीव्र न नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. ही ऊर्जा केवळ तुमचं धनच आड अडवत नाही, तर मानसिक ताणतणाव, वादविवाद किंवा घरातील अशांती देखील वाढवते. म्हणून तुम्हाला विनंती करते की अशा पवित्र वस्तू जर भग्न किंवा जुनी झाली असतील तर एखाद्या पवित्र नदीत विसर्जित करा किंवा एखाद्या मंदिरात नेऊन त्याची नम्रपणे विदाई करा. पण अशा वस्तू घरात अजिबात ठेवू नका. आणखी एक गोष्ट, आजकाल नेहमी लोक अशा देवतांच्या चित्रांचा वापर करतात जे पारंपरिक स्वरूपाचे नसतात, जसं की चिलम ओढणारे शिवाजी किंवा अतिशय विक्राळ स्वरूपातील भैरव. अशा चित्रांचा जरी ते कला म्हणूनच जरी असेना तरीही घरातील ऊर्जेवर तीव्र परिणाम होतो. कारण प्रत्येक चित्र एक भावना प्रकट करतं आणि विक्राळता किंवा रागदर्शक छायाचित्र घरातील सौम्यता आणि लक्ष्मीला दूर करतं, हे लक्षात ठेवा. जेव्हा देवात देवता घरात असतात तेव्हा त्यांचं स्थान, संख्या आणि स्वरूप सगळं वास्तूनुसार संतुलित असणं आवश्यक आहे. कारण पूजनीय गोष्ट जर अशुद्ध किंवा असंतुलित असली तर कृपेच्या जागी विपत्ती येते. म्हणूनच आजच घरात पहा, फाटलेली प्रतिमा, भग्न मूर्ती, विक्राळ चित्र ठेवले आहेत का? जर हो असेल तर हाच आहे तुमच्या आर्थिक नुकसानीचा पहिला टप्पा आणि हटवल्यानंतर तुम्ही चमत्कारी फरक अनुभवाल. लक्षात ठेवा, शुद्धता फक्त मनात नको, ती घराच्या भिंतीमध्ये आणि कोपऱ्यामध्ये असावी लागते. तेव्हाच लक्ष्मी मातेचा वास होतो. नंबर टू, वास्तुशास्त्रात आपल्याला शिकवतं की आपलं घर किंवा ऑफिस हे फक्त विटा दगडांचं रचना नसून ते आपल्या ऊर्जेचा केंद्राचा प्रतिबिंब असतं. म्हणूनच जेव्हा आपण जिथे एखाद्या गोष्टीचं चित्र लावतो तेव्हा त्यासोबत त्या गोष्टीची ऊर्जा आपल्याही जीवनात प्रवेश करते. साप, गाढव, घुबड, डुक्कर, वद्य, मादी, वटवाघूळ, गिधाड, कबूतर किंवा कावळा हे जरी निसर्गाचा भाग असेल तर त्यांची चित्र आपल्या भोवताली नकारात्मक आणि हिंसक ऊर्जा निर्माण करू शकतात. अशा चित्रामुळे आपल्या मनात आणि घराच्या वातावरणात अशांती आणि तणाव वाढतो. म्हणूनच तुमचं घर शांतता, प्रेम आणि सकारात्मक ऊर्जेनं भरलेलं ठेवण्यासाठी अशा चित्रांपासून दूर राहणं हाच शहाणपणाचा मार्ग आहे. कोणाकडून रुमाल गिफ्ट म्हणून घेणं किंवा दुसऱ्याचा वापर केलेला रुमाल वापरणं तुमच्यासाठी नुकसानदायक ठरू शकतं. वास्तुशास्त्रात कोणाकडून फुकटात रुमाल घेण्यास मनाई केली आहे. असं केल्याने संबंधित व्यक्तीसोबत तुमचं भांडण होऊ शकतो, नात्यामध्ये कटुता निर्माण होऊ शकते. नंबर थ्री, जर तुम्हाला पर्स ठेवण्याची आवड असेल तर फक्त फॅशन किंवा गरज म्हणून नका बघू, ते तुमच्या ऊर्जा आणि सौभाग्याशी देखील जोडलं असलं पाहिजे. वास्तुशास्त्रात असं सांगतात की पर्स किंवा तिजोरीत फक्त पैसेच नसतात, तर तिथे ऊर्जा प्रवाहित होते. म्हणून त्यामध्ये काही पवित्र आणि धार्मिक वस्तू ठेवणं अवश्य असतं, जसं की चांदीचं नाणं, देवदेवतांच्या छोट्या प्रतिमा किंवा एखादं शुभ चिन्ह जे तुमच्या जीवनात सकारात्मक आणि समृद्धीचा संचार करतं. लक्षात ठेवा, फाटलेली तिजोरी किंवा तुटलेला पर्स फक्त धन आवडत नाही, तर त्यात बरकतही राहत नाही. असं तसंच खिशातही ठेवलेले फाटलेले किंवा जुने नोट्स देखील हळूहळू नकारात्मक ऊर्जा पसरवतात. तुमचा पर्स म्हणजे तुमच्या समृद्धीचं प्रतीक आहे. त्याला आदर द्या, स्वच्छ ठेवा आणि त्यामध्ये फक्त अशा गोष्टी ठेवा ज्या तुमच्या जीवनात सुख, समाधान आणि भरभराट घेऊन येतील. नंबर चार, घर ही ती जागा असते जिथे आपण शांती, प्रेम आणि ऊर्जा शोधतो. पण विचार करा, जर त्याच्या घरात तुटलेले किंवा खराब गोष्टी असतील, जसं की फाटलेला आरसा, बंद पडलेले घड्याळ, तुटलेले पलंग किंवा चिरलेला दिवा, तर असं घर सुख आणि समृद्धीचं केंद्र बनू शकेल का? वास्तुशास्त्रात याबाबत आपल्याला याचाच इशारा देतं की तुटलेली भांडी, खराब इलेक्ट्रॉनिक उपकरण, फाटलेले पोस्टर किंवा चित्र, जुना मोडकळीस आलेला फर्निचर ही सगळी गोष्ट हळूहळू घरातील सकारात्मक ऊर्जा शोषून घेतं आणि मग त्या रिकाम्या जागेत नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते, जी घराचं वातावरण जड करते आणि मनात बेचैनी, तणाव आणि मानसिक गोंधळ निर्माण करते. जर तुमच्या घरातील कुठलीही वस्तू तुटलेली असेल तर ती त्वरित दुरुस्त करून घ्या किंवा मनापासून तिला अलविदा सांगा. कारण या गोष्टी फक्त निरुपयोगी नसतात, तर त्या तुमच्या आनंदाच्या निर्मा मार्गात अडथळा बनतात. तुमचं घर म्हणजेच तुमचं मंदिर आहे. ते स्वच्छ, सुंदर आणि सकारात्मक ऊर्जांनी भरलेलं असावं. तुटलेल्या गोष्टींची नातं तोडा आणि नवीन प्रकाशाला आपल्या जीवनात आमंत्रित करा. नंबर पाच, पूजा घर ही एक अशी जागा आहे जिथे आत्मा शांतता अनुभवते, जिथे प्रत्येक सकाळची सुरुवात आरतीच्या मधुर ध्वनीने आणि दिव्याच्या प्रकाशाने होते. या पवित्र जागेत एक खास स्थान असतं पूजा कलशाचं. पण तुम्हाला माहीत आहे का, एक कलश रिकामा ठेवणं ही फक्त एक साधी चूक नसून एक गंभीर वास्तुदोष ठरू शकतो. वास्तुशास्त्रात असं म्हटलं आहे की पूजा कलश हा एक धातूचे भांडे नाही, त्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश याचा वास मानलं जातं. जेव्हा हा कलश रिकामा असतो तेव्हा असं समजलं जातं की आपण त्या दिव्य शक्तींना आमंत्रण तर दिलं, पण त्यांना सन्मान दिला नाही. कलश हा व्यक्तीच्या जीवनाशी जोडलेला असतो. त्यात भरलेलं पाणी केवळ वातावरण शुद्ध करत नाही, तर ऊर्जेचा प्रवाहही संतुलित ठरवतो. म्हणून तो कधीही रिकामी ठेवू नका. गंगाजल भरून ठेवा, जेणेकरून तुमच्या घरात कायम सुख, शांती आणि समृद्धी राहील. जेव्हा पूजेचा कलश भरलेला असतो तेव्हा तो फक्त तुमच्या घराची शोभा वाढवत नाही, तर तुमच्या आयुष्यातील प्रत्येक कोपऱ्यात प्रगतीचे आणि यशाचे नवीन दरवाजे उघडतो. श्रद्धा आणि भक्तीने भरलेल्या आपल्या पूजा घराला पूर्ण करा आणि कलश रिकामा नाही तर दिव्यता आणि सकारात्मकतेने परिपूर्ण ठेवा.
नंबर सहा, सजावटीच्या वस्तू किंवा कलाकृती. काही लोक घराला कलात्मक रूप देण्यासाठी नकली किंवा काटेची झाडं लावतात. वास्तुशास्त्रानुसार घरात काटेरी झाडं लावू नयेत. यामुळे कौटुंबिक नात्यामध्येही काट्यासारखी टोचणारी भावना निर्माण होऊ लागते, ज्यामुळे घरातील सर्व सदस्यांचा मतिभ्रष्ट होऊ शकतो. अनेक लोक जुनी किंवा निरुपयोगी वस्तूंनी आपलं घर सजवतात, पण असं करणं योग्य मानलं जात नाही. अशा वस्तू घरात नकारात्मक ऊर्जा वाढवतात. वास्तुशास्त्रानुसार जेव्हा घरात नकारात्मक ऊर्जा वाढते तेव्हा त्याचसोबत आरोग्याशी संबंधित समस्या किंवा उद्भवू शकतात. जर कलाकृतीच्या नावाखाली अशा काही वस्तू किंवा पेंटिंग्ज असतील ज्यामध्ये सुकलेली झाडं, झुडपं, मानवविरहित उजाड शहर, विघटित घर यांचा समावेश असेल तर जरी या कलात्मक मानल्या गेल्या तरी वास्तुशास्त्रानुसार या सर्व गोष्टी नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. नंबर सात, मंडळी, आपलं घर फक्त विटा आणि सिमेंटचं नसतं, ते आपल्या भावना, ऊर्जा आणि प्रेमाचं केंद्र असतं. पण अनेकदा आपण अनावधानाने स्वतःच्या घरात नकारात्मकता पसरवतो आणि त्यामागे काही अशा वस्तू असतात ज्या आपण अस्वस्थपणे दुर्लक्ष करतो. कधी कधी लक्षात आलं असेल की औषधं घरात इथं तिथं पडलेली असतात. कुठे टॉयलेट क्लीनर उघडा पडलेला असतो तर कुठं शॅम्पू, तेल, कीटकनाशक किंवा मच्छर मारण्याचं औषधी टेबलवर किंवा कपाटावर ठेवलेले असतात. ही सगळी साधी गोष्ट दिसतात, पण यात असलेला रसायन घराच्या हवेत विष पसरू शकतात. याचा परिणाम आपल्याच लोकांच्या आरोग्यावर, मानसिक शांततेवर आणि जीवनातल्या सकारात्मकतेवर होतो. वास्तुशास्त्रात आणि आरोग्य दोन्ही सांगतात की अशा हानिकारक वास्तूसाठी घरात एक विशेष आणि सुरक्षित जागा असावी. तुम्ही लाकूड किंवा लोखंडाचा एक मजबूत बॉक्स बनवा, त्यात या सगळ्या वस्तू व्यवस्थित ठेवता येतील. ती जागा स्वयंपाकघर, मुलांची खोली किंवा बेडरूमपासून दूर असावी. जेणेकरून नकारात्मक प्रभावापासून घराची पवित्रता टिकून राहील. घर ही ती एक जागा आहे जिथं जीवनात फुलतं. ते सुरक्षित आणि पवित्र, शुद्ध ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. थोडीशीच काळजी घेतली तर तुमचं घर पुन्हा एकदा मंदिर बनू शकतं. वास्तुदोष दूर करण्यासाठी कापूर ठेवा. जर घरात एखाद्या ठिकाणी वास्तुदोष निर्माण होत असेल तर तिथे कापुराच्या दोन टिक्क्या ठेवा आणि जेव्हा टिक टिक्क्या विरघळून संपून जातील तेव्हा दुसऱ्या दोन टिक्क्या ठेवा. अशा प्रकारे टिक्क्यांची अदलाबदल करत राहिल्यास वास्तुदोष निर्माण होणार नाहीत. नंबर आठ, कोळ्यांचं जाळं. मंडळी, घरात कोळ्यांचं जाळं दिसताच ते त्वरित काढून टाका. ज्या जाळ्यामुळे तुमचे चांगले दिवस वाईट दिवसात बदलू शकतात. जरा बार बारकाईने पाहिलं तर लक्षात येईल की कोळ्यांचं जाळं घराच्या कोपऱ्यात, राहिलेलं असतं आणि ते काढणं गरजेचं असतं. काही लोक जाळं काढण्यास घाबरतात, कारण त्यात असं वाटतं की त्यांनी कोणाचं तरी घर मोडतंय. पण हे जाळं काढणं आवश्यक आहे, कारण कोळी हे जाळं राहण्यासाठी नाही तर शिकार अडकवण्यासाठी बनवतो. म्हणून हे जाळं असंच अनुसूचित मानलं जातं. माचीस ही अग्नीचं प्रतीक आहे. अशा परिस्थितीत कोणाकडून माचीस घेणं म्हणजे घरात अशांती पसरवणं. फुकटात माचीस घेतल्याने घरातील सदस्यांच्या मनात राग निर्माण होतो आणि अशांतीचं वातावरण निर्माण होतं. नंबर नऊ, दगड, रत्ने. मंडळी, कधी तुम्ही लक्ष दिलं आहे का, आपल्या घरात बऱ्याच वेळा अनावधानाने काही दगड, रत्ने, अंगठ्या, ताईत, इतर लहान सहान वस्तू इकडे तिकडे ठेवलेल्या असतात, ज्यांना आपण विसरून जातो किंवा त्या महत्त्वाच्या असल्यासारखं तुम्हाला वाटत नाही. पण खरं सांगायचं तर अशा गोष्टी आपल्या जीवनावर खूप मोठा परिणाम करू शकतात. वास्तुशास्त्रात म्हटलं आहे की एक छोटा दगडसुद्धा आपलं नशीब बदलू शकतो. तो कधी तुमच्यासाठी शुभ असतो तर कधी अपयशाचं कारण सुद्धा ठरू शकतो. जेव्हा हे अनावश्यक आणि अनावधानाने ठेवलेले गेलेले दगड किंवा ताईत घरात पडून राहतात, तेव्हा त्यांची ऊर्जा हळूहळू तुमच्या घराच्या वातावरणात बदल घडवू लागते. ते नकारात्मकतेचं प्रसारण करू शकतात आणि तुमच्या मनात, कुटुंबात तणाव, गोंधळ आणि अडचणी निर्माण करू शकतात. म्हणूनच तुमच्या घरातील सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी हे आवश्यक आहे की तुम्ही अशा अनावश्यक आणि अनाहूतपणे ठेवलेल्या दगडांना, ताईतना किंवा रत्नांना समजूतदारपणे घरातून बाहेर काढून टाका. हा एक पाऊल तुमचं घर नवीन ऊर्जा, आनंद आणि यशाने भरून टाकेल. लक्षात ठेवा, आपलं घर म्हणजे आपल्या आत्म्याचं प्रतिबिंब आहे. ते स्वच्छ, सकारात्मक आणि सुखद बनणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. नंबर दहा, सोफा, खुर्ची आणि टेबल. मंडळी, जर तुमच्या घरात कुठेही तुटलेली खुर्ची किंवा टेबल ठेवलेले असेल तर ती त्वरित बाहेर काढून टाका किंवा त्यांची दुरुस्ती करून घ्या. अशा गोष्टी तुमच्या पैशाला आणि प्रगतीला अडथळा आणतात. सोफा, खुर्ची किंवा टेबल कसे असावेत यालाही वास्तुशास्त्रात महत्त्व आहे. हे देखणे आणि स्वच्छ असले पाहिजे, पण कधी कधी त्यांची रचना किंवा आकार सुद्धा घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करू शकतात. म्हणून अशा वस्तू खरेदी करताना कोणत्याही वास्तुशास्त्र जाणकारांचा सल्ला घेणं आणि अधिक योग्य ठरतं. जर घराचा मुख्य दार दक्षिण दिशेला असेल तर तुम्ही हे उपाय करू शकता. सर्वप्रथम घराच्या समोरच्या दरवाजापासून दुप्पट अंतरावर निंबाचं झाड लावा. दुसरा उपाय, घराच्या मुख्य दरवाजावर पंचमुखी हनुमानाची फोटो लावा. एक आरसा लावणं देखील फायदेशीर ठरू शकतं. तिसरा उपाय, मुख्य दरवाजाच्या वर पंचधातूचा पिरॅमिड लावल्याने वास्तुदोष नष्ट होतो. चौथा उपाय, गणपती बाप्पाची दोन दगडी मूर्ती बनवा, ज्यांची पाठ एकमेकांना जोडलेली असेल. या जोडलेल्या गणेश मूर्तीला घराच्या मुख्य दरवाजाच्या चौकटीच्या अगदी मध्यभागी बसवा, जेणेकरून एक गणपतीची घरात मूर्ती घरात पाहत असेल आणि एक बाहेर पाहणारा असावा. जेव्हा घरात वास्तुदोष पसरतो तेव्हा फक्त भिंती किंवा फर्निचर बदलणं पुरेसं नसतं, त्या घरातील ऊर्जा शुद्ध करणं देखील तितकंच महत्त्वाचं असतं. वास्तुदोष पूर्णपणे दूर करण्यासाठी वेगवेगळी सुंदरकांड, रामचरितमानस यांचा पठण केले आहेत. या पवित्र मंत्राची ध्वनी घराच्या प्रत्येक कोपऱ्यात पसरते आणि नकारात्मक ऊर्जा दूर करते, सकारात्मकतेचा संचार करते. जेव्हा राम नामांचा प्रभाव घरात असतो तेव्हा प्रत्येक अडचण आणि अडथळा आपोआप दूर होऊ लागतो. हे एक फक्त धार्मिक संस्कार नाही आणि तर तुमच्या घराच्या आत्म्याला शुद्धता आणि शांततेने भरून टाकणारा एक आशीर्वाद आहे. मंडळी, आपलं घर हे आपलं सर्वात मोठं आशियान असतं, जिथे आपल्या आशा, स्वप्न, आनंद वाढत आहात जातात. म्हणून त्याला सकारात्मक ऊर्जेने भरून ठेवणं ही आपली सर्वात मोठी जबाबदारी आहे. वास्तूचे हे सोपे, खोल अर्थाचे नियम आपल्याला हेच शिकवतात की छोट्या छोट्या गोष्टी आपल्या आयुष्यावर मोठा परिणाम होतो. तर आपल्या घरामध्ये असं वातावरण तयार करा जिथे समृद्धी, शांती नेहमी वसत असेल. लक्षात ठेवा, जेव्हा आपलं घर सुखी असेल तेव्हाच आपलं जीवन आनंदाने भरून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.